दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे एकावन्न, अठ्ठावीसशे
एकावन्न, एकावन्न करा. पंचवीसशे करा. एकावन्न करा. एकावन्न करा. एकावन्न,
एकोणतीसशे तीन हजार तीन हजार एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे एकावन्न, चौतीसशे एकावन्न, पस्तीसशे पस्तीसशे, छत्तीसशे सदतीस, अडतीसशे एकोणीसशे, चार हजार रुपये एक्केचाळीसशे एकावन्न, बेचाळीसशे एकावन्न, त्रेचाळीसशे एकावन्न, चव्वेचाळीसशे एकावन्न, पंचेचाळीसशे एकावन्न, शेहेचाळीसशे एकावन्न, सत्तेचाळीसशे एकावन्न, अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासशे पुरे पाच हजार रुपये पाच हजार एकावन्न रुपये एकसष्ट रुपये एकावन्नशे एकावन्नशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर बावनशे रुपये बावनशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी त्रेपन्नशे त्रेपन्नशे एकावन्न चोपन्नशे पंचावन्नशे रुपये पंचावन्नशे मालबाग छप्पनशे रुपये छप्पनशे एकावन्न एकावन्न सत्तावनशे रुपये सत्तावनशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी अठ्ठावनशे अठ्ठावनशे एकावन्न एकोणसाठ पुरे सहा हजार रुपये सहा हजार रुपये एस एल.
तीन हजार. तीन हजार रुपये करा. एकावन्न करा. एकावन्न करून मांडा. एकावन्न करा. एक्केचाळीसशे करा. एकावन्न, एकावन्न करा. एकावन्न, सेहेचाळीसशे करा. एकावन्न, अठ्ठेचाळीसशे करा आपले. एकावन्न, पाच हजार, अकरा करून मांडा. एकावनशे, एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, चौपन्नशे करा आपले. छप्पनशे, एकावन्न करा. अठ्ठावन्नशे करा.
दोन हजार दोन हजार दोन हजार एकवीसशे एकावन्न बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार तीन हजार एकतीसशे एकावन्न बत्तीसशे एकावन्न तेहतीसशे एकावन्न चौतीसशे एकावन्न पस्तीसशे पस्तीसशे अकरा एकावन्न छत्तीसशे रुपये एकावन्न रुपये सदोतीसशे एकावन्न अडोतीसशे एकावन्न एकोणचाळीसशे पुरे चार हजार रुपये एस एल.
दोन हजार, एकवीसशे, बावीसशे करा. एकावन्न, चोवीसशे करा. सव्वीसशे करा. एकावन्न, बत्तीसशे करा. तेहतीसशे करा. एकावन्न करा. एकावन्न करा. एकावन्न करा. एकावन्न, चार हजार रुपये करा. अकराशे रुपये घ्या.
अकराशे रुपये अकराशे बाराशे एकावन्न तेराशे तेरा एकावन्न चौदाशे एकावन्न पंधराशे एकावन्न सोळाशे एकावन्न सतराशे सतराशे अठराशे रुपये एकोणीसशे रुपये दोन हजार दोन हजार एकवीसशे एकावन्न बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे एकावन्न पुरे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे एकावन्न अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे एकावन्न एकोणतीसशे रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये पप्पू.
एकावन्न, तेराशे करा. एकावन्न, एकावन्न, एकावन्न करा. एकावन्न, अठराशे करा. दोन हजार करा. एकावन्न, एकावन्न, चोवीसशे करा. पंचवीसशे करा. सव्वीसशे करा. सत्तावीसशे करा. अठ्ठावीसशे करून मांडा.
बोला. एक हजार, एक हजार अकराशे एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे, तेरा एकावन्न, चौदाशे अकरा एकावन्न, पंधराशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सोळाशे, सोळा एकावन्न, सतराशे, सतरा एकावन्न, अठराशे, अठरा एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये बप्पू. बोला गोटी माल. एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे एकावन्न, बाराशे, बारा एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, चौदाशे पन्नास, चौदाशे साठ, चौदाशे सत्तर, चौदाशे पंधराशे रुपये, पंधराशे एकावन्न, पंधराशे एकसष्ट, पंधराशे एकाहत्तर, पंधराशे एक्क्याऐंशी, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस एल. बोला खरडा. एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे एकावन्न, बाराशे, बारा एकावन्न, तेराशे, तेरा एकावन्न, चौदाशे रुपये, चौदा एकावन्न, एकशे एकाहत्तर, पंधराशे, पंधरा एकावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे सतराशे रुपये. बालबाज खरडा माल खरडा. सतराशे अकरा, एकवीस, एकतीस, एकतीस एकावन्न, अठराशे रुपये, अठराशे रुपये एस एल. बोला. सहाशे रुपये, एकावन्न, सातशे एकावन्न, आठशे रुपये, आठशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, नऊशे, नऊशे एक हजार रुपये, एक हजार दहा, एक हजार वीस, एक हजार तीस, एक हजार चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार साठ, एक हजार सत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये एस के.